राजकारणात आता एकच चर्चा रंगली आहे, ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा कधी होणार? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे अध्यक्ष राज ठाकरे मातोश्रीवर पोहोचले आणि इतक्या वर्षांनंतर त्या दरवाजानं पुन्हा एकदा नात्यांची चाहूल बघितली. राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावणारी ही भेट जेमतेम शमत नाही, तोच आता आणखी एक मोठा राजकीय ठोसा. आता आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांचं एकत्रित भेटीचं नियोजन सुरू आहे. राज ठाकरेंनी शिवसेनेतून फारकत घेतल्यापासून उद्धव ठाकरे त्यांच्या घरी गेल्याचं ऐकिवात नाही. राज ठाकरे यांच्या नवीन निवासस्थानी त्यांची ही पहिलीच भेट असेल. दोन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते या ऐतिहासिक क्षणाचा योग्य मुहूर्त लवकरात लवकर ठरवण्यासाठी हालचाली करतायत. राजकारणात नात्यांना बाजूला ठेवून चालणारा काळ आता नव्या धाग्यांनी विणला जातोय का, हा प्रश्न साऱ्यांना भेडसावतोय. विशेष म्हणजे यंदाच्या गणेश उत्सवात देखील उद्धव ठाकरे शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन राज ठाकरेंच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहेत, अशी माहिती देखील बाहेर आली आहे. अनेक दशकांपासून या दोन घरी आलेले राजकीय अंतर आता पुलाच्या दिशेनं झुकतंय असंच वाटतंय. नुकताच पार पडलेल्या मेळाव्यात राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रित व्यासपीठावर आले होते, तेव्हा प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं होतं. त्याच दिवशी व्यासपीठावर अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे देखील एकत्र आले होते आणि नेमकं तिथंच या नव्या राजकीय समीकरणाचा अंकुर रोवला गेला असं बोललं जातंय. पालिकेच्या रणधुमाळीच्या तोंडावर जर ठाकरे घराण्याचे पुढच्या पिढीतील दोन वारस एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळालं तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन पर्व सुरू होईल, यात शंका नाहीये. राजकारणात काहीही शक्य आहे, पण जेव्हा ठाकरे नाव एकत्र येतं तेव्हा केवळ शक्यता नव्हे तर संभाव्यता देखील इतिहास घडवते. Bureau report, Maharashtra news 24.